नमस्कार, Daya dot कॉमवर आपले स्वागत आहे. बाजारातील हँडवॉशप्रमाणे घरीच उरलेल्या साबणाचे Handwash कसे बनवता येईल हे आज आपण पाहणार आहोत. बाजारातील हँडवॉशप्रमाणे या हँडवॉशलाही भरपूर फेस येण्यासाठी एक साधीच टीप आहे. ती टीप आपण फॉलो केली तर आपल्याही घरी बनवलेल्या हँडवॉशला भरपूर फेस येईल. बाजारातील महागडे Handwash न घेता आपण घरीच दहा ते वीस रुपयात एक लिटर Handwash तयार करू शकता. तर घरीच स्वस्त आणि मस्त Handwash कसे तयार करायचे हे पाहूयात. मेडिकेटेड Handwash तयार करण्यासाठी कडुलिंबाचे पाणी, ग्लिसरीन, डेटॉल आणि इसेन्शियल ऑइल याचा वापर करणार आहोत. याशिवायही आपण Handwash तयार करू शकता. हँडवॉशला फेस येण्यासाठी आपण याच्यामध्ये शॅम्पूचा वापर करणार आहोत. कडुलिंबाची पानं पाण्यात स्वच्छ धुवून उकळून गाळून घ्यायची आहेत. आपण ही पानं रात्रभर जर भिजत ठेवली तर यामुळे पानांचा पूर्ण अर्क हा पाण्यामध्ये उतरेल. आपण तुळशीच्या पानांचाही वापर करू शकता. सध्या माझ्याजवळ तुळशीची पानं नसल्यामुळे मी फक्त कडुलिंबाच्या पानांचाच वापर करत आहे. Handwash तयार करण्यासाठी आपण साधे गरम पाणीही वापरू शकता. Handwash तयार करण्यासाठी आपण कोणतेही मेडिकेटेड सोप अथवा आपण कोणत्याही सुगंधी साबणाचाही वापर करू शकता. मी उरलेली अर्धी साबणाची वडी वापरत आहे. साबण किसून घेतला तर साबणाच्या गुठळ्या तयार होणार नाहीत, यामुळे हा आपण साबण किसून घ्यायचा आहे. कडुलिंबाचे पाणी गरम करण्यासाठी गॅसवर ठेवायचे आहे आणि नंतर त्याच्यामध्ये हा साबणाचा किस मिसळून घ्यायचा आहे. साबण संपूर्णपणे विरघळल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे आहे. सुरुवातीला हे मिश्रण पातळ दिसते आणि नंतर हे मिश्रण थंड झाल्यानंतर घट्ट होते. मिश्रण थंड झाल्यानंतर ब्लेंडरमधून अथवा मिक्सरमधून हे मिश्रण व्यवस्थित फिरवून घ्यायचे आहे. याच्यामुळे हे मिश्रण एकजीव होऊन जाते. मिश्रण थंड झाल्यानंतर पुन्हा घट्ट होऊ शकते. यासाठी मिक्सरमधून अथवा ब्लेंडरने मिश्रण फिरवून घेतल्यानंतर हे मिश्रण थोडा वेळ तसेच सेट होण्यासाठी ठेवायचे आहे. यानंतर आपण हवे तेवढे पाणी त्याच्यामध्ये टाकून हे मिश्रण पुन्हा एकदा फिरवून घेऊन आपल्याला जेवढी कन्सिस्टन्सी हवी आहे तेवढी कन्सिस्टन्सी ठेवून आपण हे Handwash तयार करू शकता. मिश्रण व्यवस्थित सेट झाल्यानंतर बाकीचे साहित्य त्याच्यामध्ये मिसळून घ्यायचे आहेत. आपले Handwash सॉफ्ट करण्यासाठी आपण याच्यामध्ये ग्लिसरीनचा वापर करणार आहोत. एक लिटरसाठी एक चमचा ग्लिसरीन आपण वापरायचा आहे. हे ग्लिसरीन आपल्याला कोणत्याही मेडिकल शॉपमध्ये मिळून जाते. मेडिकेटेड Handwash तयार करण्यासाठी आपण याच्यामध्ये एक चमचा डेटॉलही वापरू शकता. बाजारातील हँडवॉशप्रमाणे आपल्या हँडवॉशलाही भरपूर फेस येण्यासाठी आपण याच्यामध्ये शॅम्पूचा वापर करणार आहोत. साधारणपणे एक लिटर हँडवॉशसाठी आपण शॅम्पूचे पाच पाऊच वापरू शकता. आपल्याला अधिक फेस हवा असेल तर आपण हे प्रमाण वाढवू शकता.
साडेपाच एम एलचे हे पाऊच एक रुपयामध्ये मिळून जातात. यामुळे शॅम्पूचा मोठा पॅक वापरण्याऐवजी शॅम्पूचे पाऊच वापरणे परवडते. आपले Handwash अजून सुगंधी करण्यासाठी आपण याच्यामध्ये इसेन्शियल ऑइल टाकू शकता. हे टी ट्री इसेन्शियल ऑइल आहे. यामुळे आपले Handwash अजून अँटीसेप्टिक आणि सुगंधी होईल. आपल्या आवडीप्रमाणे आपण याच्यामध्ये अजून दुसऱ्या फ्लेवरचे इसेन्शियल ऑइल टाकू शकता. हे ऑप्शनल आहे. नंतर हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. या हँडवॉशमध्ये कडुलिंबाचे पाणी, डेटॉल, ग्लिसरीन आणि इसेन्शियल ऑइल टाकल्यामुळे हे संपूर्णपणे मेडिकेटेड Handwash तयार झालेले आहे. नंतर हे Handwash आपण एखाद्या रिकाम्या कंटेनरमध्ये भरून ठेवू शकता. जुने हँडवॉशचे कंटेनर अथवा हेअर ऑइलचे कंटेनर याच्यामध्ये हे Handwash काढून घेऊन आपण नंतर हे वापरू शकता. हँडवॉशचे कंटेनर नसेल तर हेअर ऑइल अथवा आपले शॅम्पूचे जे कंटेनर असतात त्याच्यावर आपण लेबल करून घेऊन हे Handwash त्याच्यामध्ये टाकून आपण वापरू शकता. कंटेनरवर लेबल केल्यामुळे आपल्याला ते वापरणे सोयीचे होऊन जाते. अशा प्रकारच्या लेबलचा वापर आपण किचनमधील इतर सामान ठेवण्यासाठीही करू शकता. एकसारखे दिसणारे मसाले अथवा पावडरी हे आपल्याला सहजपणे लक्षात येण्यासाठी अशा प्रकारचे लेबल आपण बरण्यांवर करून ठेवून लावू शकता. अशा प्रकारे आपल्या सोयीसाठी आपण लेबल तयार करून घेऊ शकता. मार्कर पेनच्या मदतीने आपल्याला हवे ते आपण लेबल तयार करून घ्यावे. नंतर मोठा सेलोटेप घ्यायचा आहे आणि त्याच्यावर हे लेबल आपण चिटकून घ्यायचे आहे. सेलोटेप सहजपणे वापरात येण्यासाठी आपण या सेलोटेपला अशी टूथपिन लावून घ्यायची आहे. याच्यामुळे आपल्याला सेलोटेप सहजपणे वापरता येऊ शकतो. अशा प्रकारे लेबलचा वापर केल्यामुळे आपला गोंधळ होणार नाही आणि आपल्याला ज्या त्या वस्तू अगदी व्यवस्थित सापडतील. अशा प्रकारे आपल्याला घरीच स्वस्त आणि मस्त Handwash तयार करता येईल. आपण हा Handwash जरूर तयार करून पाहावा आणि आपला अनुभव कमेंट करावा. पुन्हा भेटूयात अशीच नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.